नाशिक शहर पोलिसांची मोठी कारवाई. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी कारवाई केली असून यामध्ये वीस सराईत गुन्हेगारांना तडीपार करून शहरात येण्यास निर्बंध लादल्याचं पोलीस आयुक्तालयाकडून माहिती दिली आहे.
विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ दोन अंतर्गत वीस गुन्हेगारांना आतापर्यंत तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमधील एक गुन्हेगार आहे, अंबड पोलीस स्टेशनचे चार रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे दोन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, सातपूर पोलीस स्टेशनचे पाच आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आठ असे एकूण वीस गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. जवळजवळ पंचेचाळीस आरोपींवर गुन्हेगारांवरती ही तडीपारची कारवाई प्रस्तावित आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनकडून प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत व त्याबाबतची कारवाई सुरू आहे. आतापर्यंत परिमंडळ दोन अंतर्गत चालू वर्षामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव लोकांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. बारा लोकांवरती एम पी डी ए कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच चार टोळ्यांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर प्रतिबंधात्मक कारवाई माननीय संदीप कर्णिक सर, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अशीच भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. सदर वीस इसमांना तडीपार करण्यात आलेला आहे. त्यांचा कालावधी हा काहींचा दोन वर्षासाठी आहे, काहींचा एक वर्षासाठी आहे, काहींचा सहा महिन्यासाठी आहे. त्यांचं रेकॉर्ड ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे.